मी हुमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई शहरामध्ये आहोत. गेवराई शहरामध्ये येण्याचं कारण असं आहे की आपण जी बघत आहोत ती Chhatrapati multistate coop credit society limited शाखा गेवराई आहे आणि या शाखेमध्ये खळेगाव येथील रहिवासी जाधव नावाचा एक तरुण होता आणि त्या तरुणाच्या या बँकेमध्ये ठेवी होती. ती ठेवी परत न दिल्यामुळे त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि या ठिकाणी आता या बँकेसमोर ज्या ज्या लोकांच्या ठेवी आहेत असे लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जमा झालेले आहेत. या बँकेसमोर अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. एका तरुणाने पैशासाठी पै न भेटल्यामुळे आपलं जीवन या या ठिकाणी संपवलेले आहे आणि आता ठेवीदारामध्ये या ठिकाणी घबराटीचं वातावरण झालेलं आहे. छत्रपती मल्टीस्टेटसमोर आता ठेवीदार या ठिकाणी जमा होऊ लागलेले आहेत. आपण बघूयात कुणाच्या किती ठेवी आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे, आपण सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या मल्टीस्टेटने, छत्रपती मल्टीस्टेटने तर एक जणाचा बळी घेतलेलाच आहे. आता बघूयात पुन्हा या ठेवीदारांच्या काय म्हणणं आहे, आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आहे तुमचं?
महादेव मोरे, राजपिंपरी.
राहणार कुठाले? बरं बरं बरं. आज तुम्ही छत्रपती मल्टीस्टेट बँकेसमोर उभा आहेत, काय कारण आहे आपल्या येण्याचं?
माझे पैसे द्या.
किती आहेत आपले पैसे?
तीन लाख रुपये.
कसे म्हणजे सेविंगमध्ये आहेत का फिक्स डिपॉझिट केलेली आहेत?
नाही, फेक एम डी केलेली.
एफ डी केलेली आहेत. मग काय म्हणणं आहे मग त्यांचं आता?
हां, काय ते द्यायनातच ना.
बरं बरं. मुदत संपली का पैशाची?
हा मुद्दा संपून गेली.
बरं बरं. किती चकरा मारल्या आता बँकेसमोर?
कितीक मारलं ध्यानातसुद्धा नाही दादा.
बरं बरं. मग त्यांचं काय म्हणणं आहे आता?
काय ते देतो देतो म्हणतात पण द्यायनात ना.
बरं बरं बरं.
हां, आता काय माणूस मिळाला तरी द्यायनात ते पैसे.
हां हां हां.
हां,
बरं. मग आता काय आपलं काय पुढचं काय राहणार नियोजन?
काय आता तसंच करावं लागेल मग साऱ्यालाच, काय इलाज आहे.
तुमचं काय नाव आहे?
कल्याण भीमराव मुळे, राजपिंपरी.
राजपिंपरी.
हो, माझे पण या बँकेमध्ये सेविंगला दोन लाख पन्नास हजार रुपये आहेत.
बरं, तुमचं काय आहे? बरं बरं बरं.
परंतु बँकेमध्ये मी भरपूर अशा काही चकरा मारलेल्या आहेत.
हां हां
दररोज म्हणलं तरी या बँकेमध्ये येतो आहे, परंतु आल्याच्यानंतर एक महिन्यानी देतो, दोन महिन्यांनी देतो, हे असं सगळ्यांसाठीच त्यांचं चालू आहे.
हां हां हां. बरं.
त्याच्यामुळं आम्हाला जे आज काही सुरेशराव जाधव खळेगाव यांनी जे केलं आहे ते आम्हाला सगळ्यांनाच केल्याशिवाय पर्याय नाही.
हां.
त्यामुळे आमचे जर असं नसन करायचं तर बँकेच्या मॅनेजरला माझी कळकळीची विनंती आहे की जर लोकांचे तुम्ही पैसे नाही दिले तर तुमच्यावर खूप मोठी वाईट वेळ येणार आहे. परंतु तुम्ही आमचे पैसे सुखासुखी देऊन टाका, एवढीच माझी बँकेला विनंती.
किती दिवसापासून चकरा मारतात बँकमध्ये?
मी खूप दिवस झाले, एक वर्षापासून चकरा मारतो.
भेटले का तुम्हाला?
नाही,
मग कोण असं तुम्हाला आश्वासन कोणी दिलं होतं का?
हा आतमध्ये मॅडम असतात, त्या मॅडम म्हणतात बुवा या पुढच्या महिन्यामध्ये, या पुढच्या महिन्यामध्ये.
हां हां.
अं, तुमचं काय नाव आहे?
आमचं रामभाऊ काकडे, गेवराई.
राहणार कुठे आले? बर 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 तुमची काय ठेव आहे का मध्ये?
आमची ठेवी नवरा बायकोची पंधरा लाख आहेत.
पंधरा लाख रुपये फिक्स डिपॉझिट का सेव्हिंग आहेत?
हां, आणि आपले येत देत होते पहिल्याने व व पण एक वर्षापासून येतच देईनात ते.
बर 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 मग आता किती दिवस झाले चकरा मारतात बँकेत?
हा, आम्ही तर रोजच येत तिथं.
बर बर मग काय म्हणतात ते?
ते काय म्हणतात, या पंधरा दिवसांनी या, आठ दिवसांनी या, दहा दहा तारखेला या, पंधरा तारखेला या, असंच चालू आहे त्यांचं, बाकी काय नाही.
बर मग आता काय आपलं पुढचं नियोजन काय असणार आहे आता?
हां, आमचं पुढचं नियोजन आमचे पैसे ते द्यायला पाहिजे फक्त.
हां
आम्हाला काय म्हाताऱ्या माणसाला आम्ही कुठं काय काम करायचं काय करतो, आम्ही त्याच्यावरच खात होतो.
बर बर
आम्ही
बरं मग आता तुमचे प- सगळे तुम्ही जे काय आतापर्यंत पैसे कमविलेले आहेत ते बँकेत आहेत, मग आता उपजीविकेचं काय साधन आहे आपल्याकडं?
हां नाही, आम्ही आम्ही वावर विकूनच पैसे टाकलेले होते ना.
मग आता तुमचं कसं चालतंय?
आता काय चालतं, आम्ही भीक मागायची वेळ आली आम्हाला.
त्यांचं
हां.
अं, तुमचं काय काय नाव आहे?
आता आमचं असं आहे दादा, आमचे मुलीला लेकरं बाळ नाही, ते बाबाने ओटी भरली होती एक लाख रुपयाची.
हां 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 हां
हां, ते आम्ही लाख रुपये इथं आणून टाकले.
हां हां
हां, बँकेला.
हां
मग आम्ही येडे घालून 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 त्याला दोन वर्ष झाले.
हां
तर आम्हाला काय त्यांनी थोडे एक बार का दहा दिले, आमची एफटी मोडली.
हां
हां, आणि मग देतो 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 म्हणता म्हणता काल आज काय बुधवार, हां सोमवारी मी आलते इथं, मला हटकून पंधरा तारीख दिली.
हां हं. बर
पंधरा तारीख आयतवारमुळं आम्ही नाही आलो. आणि मग ते काल सोमवारी आलो तर आम्हाला काय म्हणले, तुम्ही घरी जा, मोबाईलवर टाकतो. आमचा नंबर घेतला, सगळं घेतलं. दादा बोलतेत म्हणून म्हणले, दादा म्हणले की बा अक्का तू जा घरी, तुझे संध्याकाळपर्यंत पैसे येते. मग काल बी गेला, आज बी गेला, ते का पैसे दिले नाही. मग आज आलो तर आम्ही त्याच्यासाठी.
बर कोणतं गाव आहे आपलं?
मी कोंबडवाडीची आहे.
कोमलवाडी.
हां, पारुबाई भगवान चव्हाण.
का नाव आहे आपलं? बर बर हा, तुमची आहे का ठेव?
आणि मुलीचे पैसे आहेत दादा, इकडे आहे का पैसे?
बर बर
मुलीचे आहेत, रेणुका राठोड.
बर बर बर
हां, रेणुका राठोड, त्यांचे नवऱ्याचं नाव कृष्णा, आणि ते जळगावचे.
अं, तुमचं काय नाव आहे?
बाप्पासाहेब भीमराव मत्रे, राजपिंपरी.
अं, राहणार कुठले? बर बर तुमची आहे का ठेव?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार म्हणजे फिक्स डिपॉझिट केलेत का?
नाही नाही, माझ्या खात्यावर आहेत.
खात्यावर आहेत. बर बर मग काय भेटले का तुम्ही त्यांना?
त्यांना रोज भेटतो, पण ते काय पाच तारखेला या म्हणतात, पाच तारीख झाली की पंधरा तारखेला या म्हणतात, पंधरा झाली की एकला या म्हणतात.
हां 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 हां
आता येऊन येऊन कटाळा आला आम्हाला.
किती दिवसापासून चकरा मारतात बरं तुम्ही हे?
हे दीड वर्ष होत आले जवळजवळ.
बर हां तुमचं आहे का ठेव? तुमचं काय नाव आहे?
खरात, नागोराव खरात,
अं, राहणार
राहणार श- डोंगर शिवली, जालना जिल्हा.
जालना जिल्हा. बरं तुमचे काय आहे का इथे सेविंग काय खातं वगैरे काही?
पाच एफ डी दोन.
एफ डी दोन आहेत.
हं.
किती लाखाच्यात?
एक पाच पाच लाखाचे दोन, दहा दहा लाखाचे दोन आहेत.
बर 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 असे मिळून वीस लाख रुपयाचे फिक्स डिपॉझिट आहे. बर बर मग आता मुदत संपली का त्याची?
तेव्हा संपली, दोन वर्ष झाली मुदत संपून. काय भेटले, चकरा मारल्या, काही नाही भेटले.
आणि मग त्यांना भेटले नाही का तुम्ही? मग मग काय त्यांचं?
देव म्हणते, देव म्हणतात.
बरं बरं मग आता काय पर्याय काय आता आपला?
या. आता काय करा तर तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा, आम्ही ऐका.
बरं, आपलं
अनिल पंजाबराव पानकडे, राजपिंपरी.
हां, राहणार कुठे आले? बरं बरं काय आपल्या बँकेमध्ये?
सेविंगला एक लाख रुपये राहिलेले आहेत आणखीन.
हां हां हां
वर्ष दीड वर्ष होत आलं आहे.
बरं.
आज देऊ उद्या देऊ, दहा तारीख सांगतात, बारा तारीख सांगतात, आणखीन पैशाची हेच नाही, व्यवस्थाच नाही त्यांची.
हां हां बरं बरं तुम्ही ज्यावेळेस ज्यावेळेस बँकेत आले त्यावेळेस तुमच्या बँकेचे चेअरमन, संस्थापक भेटले का तुम्हाला इथं?
मजुरी करून खातो आम्ही. अहो ते मॅडम नेहमीच असतात, पण दहा तारीख सांगतात किंवा पंधरा तारीख सांगतात, असे तारखेवर तारीख बारा महिने झाले तारखाच सांगितले चला ते.
हां हां
आणखीन काय पैसे भेटलेच नाहीत आमचे बी.
बरं बरं मग आता काय, आता शेवटचा पर्याय काय असणार आहे आपल्याकडं?
शेवटचं काय आता हे पाहिली नाही का आज आत्महत्या झाली, तशीच वेळ येऊ नये प्रत्येकावर कोणावर, ही पैसे व्यवस्था करावं त्यांनी बी.
हां,
हो.
धन्यवाद. आपण पाहत आहोत Chhatrapati multistate coop society limited bank आहे. या बँकेसमोर रात्री एका खळेगावच्या तरुणाने या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे आणि गेवराई तालुक्यातील जी ठेवीदार आहेत त्या ठेवीदाराच्या ठिकाणी गर्दी जमा झालेली आहे. आपण प्रत्यक्षात पाहिलेलं आहे, सर्वसामान्य लोकांच्या कष्टाचा पैसा या बँकेमध्ये एक एक रुपया करून जमा केलेला आहे आणि बँकेचा जो च चेअरमन असेल, संस्थापक अध्यक्ष असेल, त्यांनी चक्क दोन वर्षापासून या ठेवीदारांना घुमविलेलं आहे, चकरा मारण्यासाठी त्यांना प्रे हे केलेलं आहे. मात्र कोणत्याही प्रकारची त्यांना आतापर्यंत त्यांची ठेव परत नाही मिळाल्यामुळे ते आता सध्या आक्रमक झालेले आहेत. मी मुख्य संपादक कुमरे बापूसाहेब, आमचे कॅमेरामॅन शेख खाजाबाई.